नमस्कार, Bharat superfast live news channel वर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. देवेंद्र फडणवीसांची मानसिकता संविधान विरोधी असल्याचा घनघनाट शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी उल्हासनगर येथील प्रचार सभेत केला आहे. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. लाडक्या बहिणींनी टीव्हीवरील जाहिरातीवर लक्ष देऊ नये. महाआघाडी महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिलांना दरमहा तीन हजार रुपये देणार असल्याचे त्या म्हणाल्या. फडणवीसांची मानसिकता संविधान विरोधी असल्याचे उघड झाल्याचे शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेता सुषमा अंधारे या अंबरनाथ मतदारसंघाचे लोकप्रिय अधिकृत शिवसेनेचे उमेदवार राजेश वानखेडे यांच्या प्रचार जाहीर सभेत उल्हासनगर चार नंबर सुभाष टेकडी तक्षशिला शाळेच्या मैदानावर त्या बोलत होत्या. यावेळी राजेश वानखेडे यांना नागरिकांनी प्रचंड मताने निवडून द्यावे असे जाहीर आवाहन सुषमा अंधारे यांनी केले आहे. याप्रसंगी काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष रोहित साळवे व रिपाईचे ज्येष्ठ नेते श्यामदादा गायकवाड यांच्यासह आदी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीने राहुल गांधीजींच्या बद्दल बोलताना त्यांना टार्गेट करत त्यांच्या हातातल्या लाल रंगाच्या संविधानाला बघत अर्बन नक्सली हा शब्द वापरला, हा तमाम संविधान प्रेमी लोकांचा अपमान आहे. हा फक्त संविधान प्रेमी लोकांचा अपमान नाही, तर हे संविधान ज्यांनी निर्माण केलं त्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा अपमान आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी या संबंधाने माफी मागितली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रातले संविधान प्रेमी त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्या अर्थी तुम्हाला पंधराशे द्यावे लागले, त्या अर्थी तुम्ही हे मान्य केलं की तुम्ही काहीच विकास केला नाही, तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला रोजगार देऊ शकला नाही, तुम्ही त्यातल्या तरुणांचे पगार करू शकला नाहीत, वेगवेगळ्या खात्यांची अडवणूक केली, विकास करू शकला नाहीत, ज्याचा परिणाम म्हणून लोकांना तुमच्या पंधराशेवर अवलंबून राहावं लागलं. पण हे पंधराशे सुद्धा टॅक्स पेयर लोकांचे आहेत, तुम्ही तुमची वैयक्तिक प्रॉपर्टी विकून आणलेले नाही. राज ठाकरे हे निगेटिव्ह थॉट प्रोसेसचे राजे आहेत. त्यांची स्क्रिप्ट ही कायम रेशीम बागेतनं येत असते. ईडीच्या एका नोटिशीनंतर त्यांच्या ज्या एकूण थॉट प्रोसेसमध्ये बदल झालेला आहे आणि त्यांची कायमची मांडणी जर आतापर्यंतची अभ्यासली तर ते जेव्हा भूमिका बदलतात असं लोक म्हणतात, मला वाटतं ते भूमिका बदलत नाहीत, तर त्यांची भूमिका ही कायम प्रो एस्टॅब्लिशमेंट भूमिका असते. अँटी एस्टॅब्लिशमेंट भूमिका घ्यायला धमक लागते. राज ठाकरे कधीही अँटी एस्टॅब्लिशमेंट भूमिका घेऊ शकत नाहीत. ते कायम प्रो एस्टॅब्लिश, ते कायम सरकार धार्जिणे, मग कुठलंही सरकार असो, कदाचित उद्या आमचं सरकार आलं तर ते पुन्हा अजून त्या सरकारला धार्जिणी भूमिका घेणार आहेत. त्यामुळे राज ठाकरेंच्या वक्तव्याला मी फार गांभीर्यानं घेत नाही.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi channel ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.